प्रचंड चांगला बदल तुमच्या बॉडीत दिसून येतो. आपल्यात जिद्द पाहिजे, आपल्यात करण्याची धमक पाहिजे. एक्सरसाइज करते, डाएट फॉलो करते, सगळ्या टिप्स प्रामाणिकपणे फॉलो करते. तर की मी एक महिना झाला जिम जॉईन करून, पण पोटाचा लगदा काय हलत नाही. नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी प्रतीक्षा. मी जाड माणसाने बारीक कसं व्हायचं अर्थात फिटनेस या विषयावरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हालाही छान, नाजूक, बारीक आणि फिट व्हायचं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की आजचा व्हिडिओ पोटावरती आहे. तर मी हा व्हिडिओ का बनवलेला आहे, तर मी डाएट सुद्धा फॉलो करते, मी एक्सरसाइज सुद्धा रेग्युलर करते, मी सगळ्या टिप्स फॉलो करते, तरी सुद्धा अजून पोट कमी होत नाही. अशा लोकांसाठी मुळात पोट का कमी होत नाही हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि स्ट्रेस घेऊन वेट वाढतं का वगैरे या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत ते जाणून घेणं खूप महत्वाचं आहे ज्यावेळेला तुम्ही वेट लॉससाठी प्रयत्न करत असता. नाहीतर मग काय होतं, मी सगळं करते तरी सुद्धा फरक पडत नाही असं म्हणून मग तुम्ही सगळं सोडून देता आणि मग ओव्हरवेट होऊन बसता. त्यासाठी मध्ये मध्ये तुम्हाला हा डोस देणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. पॉईंट नंबर 1, मी एक महिना झाले एक्सरसाइज करते, डाएट फॉलो करते, सगळ्या टिप्स प्रामाणिकपणे फॉलो करते, तरी सुद्धा पोट का कमी होत नाही? आपली बॉडी एक्स्ट्रा फॅट जे आहे ते स्टोअर करते, सेव्ह करते, म्हणजे अगदी फिक्स डिपॉझिट सारखं सेव्ह करून ठेवते. ओके, मग ते तुमच्या पोटावरती असू दे किंवा आतमध्ये ऑर्गन्सना झाकणे असू दे. मग मला सांगा, तुम्ही तुमचं फिक्स डिपॉझिट केव्हा हलवता? जेव्हा तुमचे सगळे सेव्हिंग संपलेले आहेत आणि अडचण आलेली आहे ना, आता शेवटी कोणताच ऑप्शन नाहीये. मग बॉडीचंही तसंच असतं. संपूर्ण बॉडीतलं इनफ फॅट लॉस झाल्यानंतर शेवटी तुमच्या पोटावरचं फॅट कमी होतं. त्यासाठी योग्य आहार आणि एक्सरसाइज यात कन्सिस्टन्सी असली पाहिजे. मग बऱ्याच लोकांचं असं होतं की मी एक महिना झाला जिम जॉईन करून, वजन तर कमी झालंय पण पोटाचा लगदा काय हलत नाही, म्हणून मग जिम सोडून द्यायचं, कारण हे पोट कधी कमीच होत नाही असं निगेटिव्ह बोलायचं, माहीत नसताना सुद्धा अर्धवट जर्नी सोडायचं, असं खूप लोकांचं होत असतं. तर त्यासाठीच तुम्हाला तुमचा योग्य आहार आणि सातत्याने एक्सरसाइज या गोष्टीकडे फोकस करणं खूप गरजेचं आहे. मग पोट कमी करण्यासाठी नेमक्या कोणत्या टिप्स ज्या आहेत त्या फॉलो करायच्या, त्याचे व्हिडिओज मी बनवलेले आहेत, त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या जाऊन नक्की बघा आणि पोट कमी करण्याचा प्रयत्न करा. सातत्याने तुम्हाला 3 महिने या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे प्रामाणिकपणे, तरच तुम्हाला चांगला रिझल्ट दिसू शकतो. पॉईंट नंबर 2, स्ट्रेस घेतल्यामुळे बेली फॅट किंवा एकंदरीत फॅट वाढतं. ते कसं वाढतं बघूया, जरा सायन्समध्ये घुसून सांगते, ऐकून घ्या. जेव्हा तुम्ही स्ट्रेसमध्ये असता तेव्हा बॉडी एकाच कामाकडे लक्ष देते, ते म्हणजे जास्तीत जास्त एनर्जी प्रोड्यूस करणे, कारण तुम्हाला त्या स्ट्रेसमधून बाहेर पडायचं असतं म्हणून. मग स्ट्रेसच्या वेळी बॉडीमध्ये कॉर्टिझॉल नावाचे स्ट्रेस हार्मोन्स रिलीज होतात. मग at the same time body काय करते, अमायनो ऍसिड्स रिलीज करते. मग जे लिव्हर आहे ते त्या अमायनो ऍसिड्सला ग्लुकोजमध्ये कन्वर्ट करतं, ज्याचा वापर एनर्जीमध्ये होणार आहे. मग जेवढं पण स्टोअर्स आहे ते फॅट ऍसिड्स ग्लायकोजनला पण रिलीज करतं आणि एनर्जीमध्ये कन्वर्ट करतं. मग एवढ्या सगळ्या एनर्जी एकदाच रिलीज झाल्यानंतर त्याचा वापर स्ट्रेस पासून बाहेर पडण्यास झाला पाहिजे ना. मग आपण काय करतो, स्ट्रेस घेतो आणि बसून सोडतो. आता काय करू, स्ट्रेस घेऊन बसून सोडतो. मग त्या तेवढ्या सगळ्या एनर्जीचं काय होणार, फॅटमध्ये स्टोअर होतं मग परत. म्हणून खूप सोपं गणित आहे, स्ट्रेस घ्यायचा नाही, ही सवय लावून घ्या. पॉइंट नंबर 3, protein intake. आता म्हणाल प्रोटीन पावडर बद्दल सांगते, अजिबात नाही. आपण आपल्या आहारामधूनच कोणत्या पदार्थातून प्रोटीन घेऊ शकतो त्याचा व्हिडिओ मी वेगळा बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जाऊन बघू शकता. तर प्रोटीन खूप गरजेचं आहे, पोटासाठी तर आहेच आहे, पण ओव्हरऑल फॅट लॉस करण्यासाठी प्रोटीन खूप गरजेचं आहे. कारण प्रोटीन हे बॉडीला डायजेस्ट करायला खूप एनर्जी लागते. मग आता एनर्जी लागते म्हणजे तिथं तुमच्या कॅलरीज खर्च होतात. फॅट्स आणि कार्ब्स डायजेस्ट करायला तेवढी एनर्जी लागत नाही जेवढी एनर्जी प्रोटीन डायजेस्ट करायला लागते. आणि फॅट्स आणि कार्ब्स हे खूप इझिली बॉडीमध्ये ॲब्झॉर्ब होतात. प्रोटीनयुक्त पदार्थ तुमच्या आहारामध्ये ॲड केल्याने मेटाबॉलिझम बूस्ट होतं आणि तुम्हाला भरपूर एनर्जी मिळते आणि तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळतं, खाल्ल्याचं समाधान मिळतं, मध्ये मध्ये उगाच भूक लागणार नाही. बऱ्याच लोकांचं असं होतं बघा की संध्याकाळचं डिनर झाल्यानंतर सुद्धा लेट नाईट काहीतरी क्रंची मृंची किंवा फ्रीजमध्ये जाऊन बघून थोडं थोडं काहीतरी खावंसं वाटतं, स्नॅकिंग करावंशी वाटते. का तर तुमच्या डिनरला तुम्ही प्रोटीन घेतलेलं नसतं, मग तुम्हाला लागणारच भूक, कारण कार्ब्स आणि फॅट्स डायजेस्ट करायला बॉडीला वेळ लागत नाही, पण प्रोटीनला डायजेस्ट करायला वेळ लागतो आणि सॅटिस्फॅक्शन तर मिळतच नाही, म्हणून मग आपलं पोट वाढतं. त्यासाठी ही खूप महत्वाची गोष्ट आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुन्हा पुन्हा सांगते, या गोष्टी एवढ्या महत्वाच्या केल्या की खूप लवकर रिझल्ट मिळून जातो. पॉईंट नंबर 4, कमेंट्स असे येतात की प्रतीक्षा तू बऱ्याचदा सांगतेस लेट नाईट खायचं नाही, तुमचं डिनर 7च्या अगोदर झालं पाहिजे म्हणून, पण आम्ही यायचं कधी कामावरून, बनवायचं कधी आणि मग ते खायचं कधी वगैरे. पहिली गोष्ट सांगते, सुरुवात अशी करा, जे आहे ते खायला घ्या, पण 7च्या अगोदर खा. ही खूप चांगली सुरुवात आहे. तुमचं काही उरलेलं सरलेलं दुपारचं असू दे किंवा शिळंपाक असू दे, काही असू दे, पहिला सुरुवात करा की मला 7च्या अगोदर खायचं आहे. आणि मग तुम्हाला एकदा का तुमच्या बॉडीला ती सवय झाली की 7च्या अगोदर खायचं आहे, मग तुमची बॉडी म्हणते की 7 नंतर खायचं नाहीये, ती तुम्हाला सवयच लागलेली आणि तुम्हाला प्रचंड चांगला बदल तुमच्या बॉडीत दिसून येतो. मग नंतर काय होतं, तुम्ही ऑटोमॅटिक तुमच्या खाण्याची सोय 7च्या अगोदर व्यवस्थित करून घेता किंवा तुमच्या घरी सुद्धा ही बाई 7च्या अगोदर खाते, त्याच्यामुळे हिची सोय झाली पाहिजे 7च्या अगोदर खाण्याची, त्याच्यामुळे लवकर बनवण्यात येतं. ह्या सगळ्या सोयी ऑटोमॅटिक होत जातात. पहिला आपल्यात जिद्द पाहिजे, आपल्यात करण्याची धमक पाहिजे, तर सगळं होऊ शकतं. पॉईंट नंबर 5, अशा कमेंट्स येत असतात की एक्सरसाइज पोटासाठी ज्या मी व्हिडिओ बनवलेला आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच, पण त्या कधी करायच्या? तुम्ही कधीही करू शकता, फक्त जेवणानंतर 2 तासांनी. तुमचं पोट रिकामं असलं पाहिजे. सकाळी कराल अतिउत्तम, संध्याकाळी केला तरी हरकत नाही. संध्याकाळचे 10ला केला, 9ला केला, काहीच फरक पडत नाही.
उलट तुमचं चांगलंच होणार आहे. त्यासाठी फक्त पोट रिकामे असू द्या. जर तुम्ही 7च्या अगोदर डिनर घेता आणि तुम्ही संध्याकाळी 9ला वगैरे काही एक्सरसाइजेस करताय पोटाच्या, तरी सुद्धा काही नाही, दिवस तुमचाच आहे. दिवसभरात वर्कआउट कधीही केलं तर चालतं, फक्त पोट रिकामी असलं पाहिजे. आणि हे सगळे पॉईंट कोण कोण फॉलो करतं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळलं पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळलं पाहिजे. आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद.